नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Welcome back to my YouTube channel. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Haardik Gharat Vlogsवरती. आणि वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच. आम्ही निघालेलो आहेत चार वाजता घरून आणि पोचलेलो आहेत शिवनेरी ढाबा जव्हार. आणि हे बघा यादनी ॲज युजल खाताना. सो पोचलेलो जव्हारला. लोकेशन डिस्क्लोज करत नाही. जव्हारला पोचलेत म्हणजे तुम्हाला कदाचित समजलं असेल लोकेशन काय आहे ते. So let's go. Coffee पिऊन घेतलेली आहे, तर निघतोय पुढच्या प्रवासासाठी. आणि आपल्यासोबत आहे पंकज दादा अँड फॅमिली. चलो सो निकलते यहाँ से. गाडी इथे पार्क केलेली. आता निघतो आपण पुढच्या प्रवासासाठी. भेटूया आणि लोकेशन सुद्धा डिस्क्लोज करूया. तर मित्रांनो, आपण आता एंट्री करत आहोत समृद्धी महामार्गावर. हे बघा, म्हणून टोल आहे, Toll नाका क्लिअर करायचं आहे.
Keep right. Head east. Keep right.
लावली तरी गाडी.
Continue for forty-four kilometers.
Samruddhi mahamarg. आता आपण गाडी पळवून बघू किती पळते.
येऊन दे सिग्नल, ये मेसेज
नाही, याच्यावर हे नाही ना, स्पीड लिमिट नाही.
आणि हा. नाही ना.
तर मित्रांनो आपण समृद्धी महामार्गावर जेव्हा एंट्री केली होती तिकडे फक्त टोल नाक्यावर एंट्री होते आणि एक्झिटला टोल कापला जातो. ॲक्च्युअल टोल जेवढा तुम्ही किलोमीटर्सचा रोड यूज करतील तेवढाच टोल लागतो. सो खूपच चांगली पद्धत घेतलेली आहे इंडियन रोड्स आणि महाराष्ट्राचे रोड्स ऑथॉरिटीनी आणि गडकरींनी खूपच भारी रोड बनवलेला आहे. फर्स्ट टाइम आपण समृद्धी महामार्गावरून प्रवास केला आणि खूपच चांगला एक्सपिरियन्स होता. आणि यातनी बघा झोपले मस्त, तिला माहिती पण नसेल आपण पोहोचलेले आहेत शिर्डीला. सो तुम्ही सुद्धा येणार असतील शिर्डीला तर समृद्धी महामार्गावरूनच या. सो तुम्हाला आपला डेस्टिनेशन कळलाच असेल. आपण चालले साईबाबांचे दर्शन घ्यायला Shirdi आणि ऑलमोस्ट आपण आता पोहोचलेलो आहेत. चलो let's go. इथे सुद्धा रोडचं काम चालू आहे शिर्डीच्या मध्ये. जाऊया, दर्शन घेऊया आणि मग पुन्हा घरी. आपण फायनली पोहोचलेले आहेत शिर्डी साई मंदिर. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहेत. आता जाऊया, दर्शन घेऊया. पहिले गाडी पार्क करू, फ्रेश होऊन दर्शन घेऊन जाऊया.
लाडू लाडू नको ना, काय नको, एकदा आधी दर्शन दे काय हो.
हम्म, दर्शन घेऊन ना. तर मित्रांनो वाजलेले आहेत नऊ आणि पोचलेले आहेत आम्ही Shirdi. टोटल पाच तासात आम्ही Shirdi पोचलेलो आहेत. समृद्धी महामार्गावरचा एक्सपिरियन्स तर खूपच चांगला होता आणि गर्दी भरपूर आहे. चला बघूया आपल्याला किती वेळामध्ये दर्शन भेटते. आता मोबाईल आपण इकडे ठेवून जातोय आणि पुन्हा येऊन मोबाईल घेऊन मग शूट करूया. आपल्याला पहिले जाऊन दर्शन घ्यायचे साईबाबांचे. चलो मिलते हैं दर्शन लेने के लिए. तर मित्रांनो आपलं दर्शन खूपच छान म्हणजे एक नंबर झालाय. माझ्या लाईफमधील सर्वात चांगला दर्शन. टाइम गेला, तीन तास लागले, बट खूपच सुंदर दर्शन झालं.
चावी लाव. हाय चावी.
आरती सुद्धा गाभाऱ्यात बसून आपल्याला भेटली.
Continue for six kilometers.
आणि आपण आता निघालेलो आहे. छोटा मोठा नाश्ता केलाय, वडापाव खाऊन. हे बघा यात खात आहे.
आणि आता जाणार आपण नाशिक. नाशिकला
चुलीवरची मिसळ खायला.
चुलीवरची मिसळ खायला जायचं आपल्याला. आपण
कशी वहिनी
एक दोन वर्षापूर्वी खाल्लेली. सो आता आपण जाणार आहोत पुन्हा खायला. सो let's go, तुम्हाला ते दाखवतो. You guys stay tune, तुम्ही पण या खायला. पुन्हा आपण एकदा चाललोय
पैसे जास्त घेतो, आठ हजार इथे आठ हजार, पप्पाचे सहा हजार घेतो.
समृद्धी महामार्गावर. हे बघा, आणि रेट आहे कारचा one point seventy three per kilometre.
आता आपण जातो पावसाळ्यात तेव्हा बघ
So आता काय होईल माहिती आहे का मित्रांनो, इकडे एंट्री केली जाईल आपल्या गाडीची आणि एक्झिटला जेवढे किलोमीटर असतील बघा तेवढ्या किलोमीटरचे आपले पैसे घेतले जातील. सो आता आपण एंट्री करत आहोत तिथून.
सासू पत्ते पडत हा पत्ते पाडायला
Let's go.
Turn left at the fork.
ते असं असेल तर मग ते पत्ते आमच्या पप्पांनी फोडली ना. नाही
हे बघा, व्हॅलिड झालं आपलं कारचा नंबर. आता आपण चाललेलो तिकडून. चलो, सिन्नर, नाशिक, मुंबई, पुणे.
आम्ही विचार
आपल्याला नाशिकला जायचं आहे.
लाईट मध्ये फरक पडला.
चलो,
Continue for one kilometer.
रस्ते ना काय.
आपल्याला तो जो sadhana misal मेन आहे तो बंद झाला होता. सो आता आपण आलेले आहेत आमलेवाडी. इथे सुद्धा साधना चुलीवरची मिसळ भेटते. आपल्याला खायचीच होती. सो इथे आपण आता पोचलेलो आहोत आणि आपण आता खाऊया इथे. इथे सुद्धा सेम जी पहिले होती तशीच इथे सुद्धा वाडी बनवलेली आहे. So let's go, let's had misal, let's have misal. हे बघा सिटिंग अरेंजमेंट. चलो खाते अभी मिसळ. तर मित्रांनो हे बघा, सेमच रेट्स आहेत आणि सेम मेन्यू आहे. चुलीवरची मिसळ नाईन्टी नाईन रुपीज, सोलकढी, लस्सी, मसाला, ताक, soft drink, tea, coffee, mineral water, पाव, पापड, दही, शेव आणि मेन म्हणजे गुला गुळाची जिलेबी आणि चुलीवरची आईस्क्रीम सुद्धा इथे भेटते. सो आता आपण ऑर्डर करूया आणि खाऊया. भूक खूप लागले, यादनीला फार लागले भूक.
आपण मस्त जिलेबी मागू, आपण दही मागू, जिलेबी मागू आणि पापड आणि चुलीवरची मिसळ आणि आणि पाणी.
अजून काय? हं. हम्म आणि पाव. हम्म आणि ही बघा दुसरी ही छोटी यादनी आहे.
तिखट लागेल ना?
ह्या दोघी सेम बुकड आहे. पाच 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 मिनिटांनी भूक लागते यांना,
ए
कर ना, आहे कर आहे.
बरोबर ना का? मित्रांनो ऑर्डर आपली आलेली आहे. हे बघा, कितीही गर्दी असली, गर्दी बघा तरी सर्व्हिसमध्ये नो कॉम्प्रोमाइज. हे बघा ऑर्डर आली आहे, आपण आता खाऊया मस्त.
चवदार तर्री, पापड, पाव, दही, मिसळ, कांदा.
जिलेबीच नाही ते.
अजून जिलेबी मागवली, जिलेबी येईल. Let's have this. ए इथे बघ,
वा.
हे टाक, कांदा टाक, लिंबू.
लिंबू नाही, पहिले टेस्ट करून लिंबू मागते थोडं.
हा? लिंबू लिंबू आपण ऐकला लिंबू कांदा नको.
हम्म मित्रांनो ही आहे गुळातली जिलेबी. सगळं मिसळ खाऊन झाली, जिलेबी खाऊ आता आणि मग कल्टी मारू इथून. मित्रांनो आपण जिलेबी आणि पाव खात आहोत, मस्त एकदम रगडा पेटीस लागते, फार मजा येते. तर मित्रांनो इथे आमलेवाडी म्हणून एक गाव आहे, एंट्री फिफ्टी रुपीज आहे, इथे गेम्स खेळू शकता तुम्ही. आणि हे बघा गावामध्ये असे पूर्ण गावाचा व्ह्यू आहे. बांगडीवाले, चांदणी सायकल मार्ट, साधना किराणा स्टोर, ग्रामपंचायत आमलेवाडी आणि इथे मंदिर. सो पूर्ण गावाचा व्ह्यू आहे आणि गावाची एंट्री. सो आपण मध्ये नाही जात आहेत, आता आपण इथून निघणार आहोत. अजून इथे काय एक्सप्लोर करण्यासारखं बघूया आणि मग निघूया. तिथे किल्ला सुद्धा आहे गावामध्ये. आणि एंट्री बघा खूपच सुंदर केलेली आहे. यांनी तुझा पोट भरला का? हा
थोड्या वेळाने जागा होईल परत.
आता काय नाही भेटणार हायवेला,
पाणीपुरी
नाही.
चटका.
चलो let's go, let's move now. तर मित्रांनो आपण साधना चुलीवरची मिसळ खाऊन आता आलेलो आहेत प्रति केदारनाथ नाशिक त्र्यंबकेश्वर येथे. आणि आपण केदारनाथला जाऊन आलेलो आहेत. सो केदारनाथचे व्हिडिओ तुम्हाला केदारनाथ प्लेलिस्टमध्ये भेटतील. आता हे इथे आपण कव्हर करतोय प्रति केदारनाथ. सो let's go, बघूया इथे कसं आहे प्रति केदारनाथ. चलो. तर मित्रांनो इकडे असे शॉप्स आहेत आणि इथून अशी एंट्री आहे मंदिराची. शिवशक्ती ज्ञानपीठ दर्शनाची वेळ दहा ते साडेपाच आणि वाजलेले आहेत पाच. सो आपण पहिले जाऊन दर्शन घेऊया. फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करण्यात सक्त मनाई आहे. चलो let's go, देखते हैं क्या मिलता है वहाँ पे. मित्रांनो, आपण मध्ये आलेले आहेत आणि इकडे शंकराचार्यांचे हे आणि इथे महादेवाची पिंडी आहे. जय महादेव. मित्रांनो, हे आहे मिनी केदारनाथ, नाशिकमधील प्रति केदारनाथ. आपण दर्शन घेतलेलं आहे आणि मंदिर हे केदारनाथचं प्रतिरूप आहे. हे बघा, सेम लाईक केदारनाथ. सो आता आपण निघत आहेत, आपण इथून आता निघूया.
हॅलो, मी आता त्र्यंबक.
तुम्हाला फ्रंट सुद्धा दाखवतो. इथं ॲक्च्युली व्हिडिओ वगैरे बनवायला अलाउड नाही आहे. सो इथून बघूया, त्यांची परमिशन आपण घेतली आहे. सो थोडं तुम्हाला दाखवतो मी इथून. हे बघा, फ्रंट ऑफ the temple आणि ही एंट्री आहे. हे बघा, सो असं मंदिर आहे, केदारनाथची प्रतिकृती. चलो let's go नाव.
मित्रांनो, आम्ही प्रति केदारनाथवरून निघाल्यावर आपल्या त्र्यंबकेश्वरच्या दिशेने जाताना एक हेरिटेज साईट दिसली आपल्याला आणि म्हणतात की ते जैन टेम्पल्स आहेत. सो आपण एक्सप्लोअर करूया. खूपच जुने टेम्पल्स दिसतात ते. I don't know about it, but information भेटली तर मी तुमच्यासोबत शेअर करतो, बट तुम्हाला मी दाखवतो.
Take the next left, then make a U-turn.
खूपच जुने टेम्पल्स आहेत आणि इथे नर्सरी पण आहे वाटते ना.
मस्त आहे ना?
हम्म. चलो दिखाता हूँ मैं आपको. तुम्ही सुद्धा या, खूपच सुंदर आहे. It's like a Hampi. बघा बकरिया.
बकरिया, हे बघ छोटे छोटे बकरिया.
आणि हे बघा मित्रांनो, इकडे जैन टेम्पल्स आहेत. हे असे जुने एकदम दगडाने बनवलेले आणि हा एक जवळ आहे, हा ओपन आहे, बाकी बंद केलं. सो आता आपण हे बघूया आहे काय नक्की, कसले टेम्पल आहेत. ॲक्च्युली हा ओपन आहे मला वाटते. आणि इथे नर्सरी टाईप आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. It is open I guess. Wow, खूपच ओल्ड दिसतंय कन्स्ट्रक्शन तर. हे बघा,
Make a U-turn, then turn right.
माझं गुगल मॅप अजून चालू आहे. आणि इथे गार्डन केलंय बघा. हे बघूया काय आहे. मित्रांनो, हे आहे चक्रधर स्वामींचं वसतिस्थान. हे बघा, आणि खूपच ओल्ड प्लेस आहे. हे बघा, तुम्ही कन्स्ट्रक्शन बघू शकतात, खूपच ओल्ड कन्स्ट्रक्शन आहे. हे बघा, सगळं तुटलेलं आहे. Maybe it's a under construction आणि it's very nice. हे बघा, it is quite unexplored. हे बघा, केदारनाथ टाईप कन्स्ट्रक्शन आहे सगळं. Old, very old, half constructed मंदिर. हे बघा. हा
तिकडे पण हाफ कन्स्ट्रक्शन असे खांब उभे केलेले आहेत आणि
कुठे? हम्म I don't know history about it. इथे मित्रांनो वेगवेगळ्या मूर्त्या सुद्धा आहेत ज्या तुटलेल्या अवस्थेत आहेत. गणपती बाप्पांच्या देखील मूर्ती आहेत. हे बघा, हे बघा नंदी, हत्ती, then मला वाटतं घोड्याची ही अर्धी तुटलेली मूर्ती आहे. स्तंभ आहेत. खूपच सुंदर प्लेस आहे. Like it very much. तुम्हाला सुद्धा त्र्यंबकेश्वरला आले तर नक्कीच ह्या साईटला व्हिजिट करा आणि बघूनच जा. मित्रांनो इथे बघा एक सुंदर असं गार्डन मेंटेन केलं आहे आणि तुम्ही बघू शकतात खूपच सुंदर सुंदर फुलं आहेत इथे. It's nice. आणि हे बघा ते सुद्धा काहीतरी केलेलं आहे, बट हे मला वाटते वरूनच बघायला भेटेल. Super it is. हे पण अजून मेंटेन करत आहेत ते. हे बघा इकडे लावलेत डायग्राम मध्ये. कसली फुलं आहेत I don't know, but खूपच सुंदर आहेत.
Wow,
It's looking like wow, super.
आपण डायरेक्ट मध्ये घुसतो, ते चिडलं ना.
Work बघा तुम्ही, थ्री डी वर्क, जेव्हा कोणतेही संसाधनं नव्हती तेव्हाच. बघा जो अंडर कन्स्ट्रक्शन आहे, अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आहे. त्याच्या आता कोणी असं मंदिर इथे बनवू नाही शकत. आणि हा एक आहे.